उभी शेंडिया अशोक वर्म्याची.
मळ्यात वांगा पेशल टांगाया रामदास वर्म्याचा. मळ्यात वांगा पेशल टांगाया रामदास वर्म्याचा.
मळ्यात टांगा टांगाया रामदास वर्म्याचा. मळ्यात वांगा पेशल टांगाया रामदास वर्म्याचा.
हातात काठी बायको पाटिया चंद्रकांत वर्म्याची. हातात काठी बायको पाटिया चंद्रकांत वर्म्याची.
हातात काठी बायको पाटिया चंद्रकांत वर्म्याची. हातात काठी बायको पाटिया चंद्रकांत वर्म्याची.
हातात काठी बायको पाटिया चंद्रकांत वर्म्याची. हातात काठी बायको पाटिया चंद्रकांत वर्म्याची.
हातात काठी बायको पाटिया चंद्रकांत वर्म्याची. हातात काठी बायको पाटिया चंद्रकांत वर्म्याची.
घरात खारूक बायको बारीक या मयूर वर्म्याची.
मयूर.
हे नको चुकू का म्हणा.
बोला
बोला बोला तुम्ही बोला.
घरात कारूक.
घरात खारूक बायको बारूक या मयूर वर्म्याची.
घरात खारूक बायको बारूक या महेश वर्म्याची. घरात खारूक बायको बारूक या महेश वर्म्याची.
गोठ्यात प्यांडा पिलाचा शांडा या वैशाली वर्माचा. गोठ्यात प्यांडा पिलाचा शांडा या वैशाली वर्माचा.
गोट्यात प्यांडा पिलाचा शांडा या वैशाली वर्माचा. गोट्यात प्यांडा पिलाचा शांडा या वैशाली वर्माचा.
गोट्यात प्यांडा पिलाचा शांडा या वैशाली वर्माचा. गोट्यात प्यांडा पिलाचा शांडा या वैशाली वर्माचा.
गोट्यात प्यांडा पिलाचा शांडा या वैशाली वर्माचा. गोट्यात प्यांडा पिलाचा शांडा या वैशाली वर्माचा.
गुलाबाचा फुल संचिता किती दिसे छान.
गुलाबाचा फुल संचिता किती दिसे छान. गुलाबाचा फुल संचिता किती दिसे छान.
गुलाबाचा फुल संचिता किती दिसे छान. गुलाबाचा फुल संचिता किती दिसे छान.
गुलाबाचा फुल संचिता किती दिसे छान. गुलाबाचा फुल संचिता किती दिसे छान.
बाप म्हणे माझी लेक लहान.
वरचा बंदच आहे, बंदच आहे. आता फोन केला होता ना.
माझी लेक
हा, त्या सांगतो तो बंद आहे वरचा.
बाप म्हणे माझी लेक आहे लहान लहान.
बघा एकदा गेला विचारून.
हो, माझं आता जस्ट केलं.
बाप म्हणे माझी लेक आहे लहान.